अरे मला मार ना तू संतोष भाई अस तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच मारणार तुमचा तुझा दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हातांना सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे तू या चल परळीत येतो हा तू कहायला आधी म्हणला परळी मध्ये नाव सांग, तो। तो ना, ना सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला जणांच्या मुंड्याचं माहिती येतो येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार हा एकटा येऊ त्याला येतो येतो फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा येतो हो सकाळी पान चालू रातच्या दारू पिऊ नको हे करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापर आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटला देऊ नको फक्त तुला विनंती पाटला देऊ नको माझी हा जरांगे पाटला शिवाय देऊ नको तू मला धनंजय मुंडेला ज्या निषेध करता तुम्ही धनंजय मुंड्याला बदनाम करता आम्ही काय म्हणलो का अरे मला मारची तू संतोष भाई सर तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच मारणार आहे तुमचा तुझा दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हातांना सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे तू ये चल परळीत येतो हा तू कहायला आधी म्हणला बीड तालुक्यात परळी मध्ये अरे नाव सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं येतो तिथं येऊ का कार्यालय तिथं येतो तू एकता एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार येतो येतो फक्त सकाळी फोन चालू ठेवू तुझा सकाळी पान चालू ठेवू रातच्या दारू फोन नको करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे मी करतो तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापरून आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटलाला देऊ नको फक्त तुला विनंती पाटलाला देऊ नको माझी हा दारांगे पाटलाला शिवाय देऊ नको तुम्हाला मुंड्याला आमच्या ज्या निषेध करता तुम्ही धनंजय मुंडेला बदनाम करता त्याचा तुम्ही केला निषेध आम्ही काय म्हणलो का तर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांना धम